नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. आपल्या मराठी बांधवापर्यंत क्रिकेट क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती आपल्या मराठी बांधवाला देण्यासाठी हा मी चॅनल सुरू केला आहे. तरी यू ह्या चॅनलवर आपण नवीन असाल, मराठी असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमच्या telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. मित्रांनो, मेगा ग्रँड लीग जसे की एक करोड, दोन करोड हे जिंकणे सर्वांचे स्वप्न असते. जो ड्रीम इलेव्हन खेळतो त्याचे सर्वांचे स्वप्न असते हे बक्षीस जिंकणे, परंतु काही लोकांना त्यातील नॉलेज नसते, टीम कशी बनवायची याचे नॉलेज नसते. तर मित्रांनो, आज आपल्याला मी तीन फॉर्म्युला, तीन ट्रिकने टीम तयार करायला शिकवणार आहे. मित्रांनो, काही लोक, काही आपले मित्र बांधव दोन वर्षापासून ड्रीम इलेव्हन खेळतात, तीन वर्षापासून ड्रीम इलेव्हन खेळतात, तरी त्यांना अजूनही लक लागलेले नाही. मित्रांनो, मी हे म्हणत नाही की माझ्या ह्या ट्रिक वापरून आपण दोन दिवसात ग्रँड लीग जिंकाल, तीन दिवसात जिंकाल, परंतु आपण सतत ही ट्रिक वापरल्या तर आपण एक दोन वर्षातून एकदा ना एकदा ग्रँड लीगच्या जवळ जाल, ग्रँड लीग जिंकाल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे आहे? पहिली ट्रिक, सर्वात प्रथम आपल्याला पिच रिपोर्ट पाहायचे आहे. मित्रांनो, दिल्ली आणि पंजाब या मॅचमध्ये आज आपल्याला मी ग्रँड लीग कशी टीम कशा बनवतात हे शिकवणार आहे. तर दिल्ली आणि पंजाब हा सामना चंदीगड या ग्राउंडवर खेळवला जाणार आहे. तर चंडी चंदीगडची पिच बॅटिंग फ्रेंडली आहे, तेथे बॅट्समनला मदत मिळते. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे सर्वात प्रथम आपल्याला कोणती ट्रिक वापरायची आहे. मित्रांनो, आपण जी स्मॉल लीग टीम बनवता, सर्व प्लेयर्स रेकॉर्ड पाहून, पिच पाहून, पिचची कंडिशन पाहून, कोणती टीम फेवरेट आहे हे पाहून आपण जी स्मॉल लीगची टीम बनवता त्यामध्येच आपल्याला कॅप्टन वाईस कॅप्टन बदलून रोटेशन करून, आता इथे मिचेल मार्शल आणि सॅम करनला कॅप्टन केले व कॅप्टन वाईस कॅप्टन केले आहे. याच टीममध्ये आपण Livingstone Livingstone David Warner, Shikhar Dhawan हे कॅप्टन वाईस कॅप्टन चेंज करून आणि एक प्लेअर चेंज करून टीमा बनवू शकता. आणि हा ही ट्रिक सक्सेस झाली आहे. तर मित्रांनो, फक्त आपण कॅप्टन वाईस कॅप्टन चेंज करून, आता समजा अर्शदीप सिंगची पहिली बॉलिंग आली तर ग्रँड लीगच्या टीममध्ये आपण अर्शदीप सिंगला कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता.
अशी आपल्याला फक्त कॅप्टन वाईस कॅप्टन चेंज करून, एखादा प्लेअर चेंज करून टीम बनवायची आहे ग्रँड लीगची. मित्रांनो, दुसरा फॉर्म्युला आहे कोणत्या तरी टीमला फेवरेट मानून आपल्याला टीम बन बनवायची आहे. आता इथे आम्ही दिल्लीला फेवरेट मानून टीम बनवली आहे. तर दिल्लीचे सर्व बॉलर्स आपण कव्हर केले आहे आणि दिल्ली संघाचे टॉप ऑर्डरचे फलंदाज कव्हर केलेले आहेत आणि पंजाबकडून जे मिडल ऑर्डरमध्ये बॅटिंग करतात त्यांना आपण कव्हर केले आहे. तर आपल्याला कोणती टीम फेवरेट आहे, कोणत्या तरी टीमला फेवरेट मानून टीम तयार करायची आहे आणि त्या टीमचे जे मेन मेन बॅट्समन ऑलराऊंडर आहेत, पिचच्या हिशेबाने जे खेळतील त्यांना कॅप्टन वाईस कॅप्टन करायचे आहे. इथे आपण डेव्हिड वॉर्नर, मिचेल मार्श आणि डेव्हिड वॉर्नरला कॅप्टन वाईस कॅप्टन केले आहे. आपण इथे पृथ्वी शॉलासुद्धा एखाद्या टीममध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. रिषभ पंत, अक्षर पटेल सेकंड बॉलिंग आली अक्षर पटेल तर आपण त्याला कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. आणि मित्रांनो, आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की दुसऱ्या इनिंगमध्ये, सेकंड इनिंगमध्ये स्पिनर्स विकेट घेतो म्हणून घेतात, स्पिनर्स चालतात सेकंड इनिंगमध्ये आणि पहिल्या इनिंगमध्ये जे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात, शेवटच्या षटकात जे बॉलिंग करतात ते आपल्यासाठी कॅप्टन वाईस कॅप्टनसाठी चांगले दावेदार असतात बॉलिंग पिचवर. आणि बॅटिंग पिचवर जे वन डाऊन ओपनर्स आहेत आणि चांगला ऑलराऊंडर आहे तो कॅप्टन वाईस कॅप्टनसाठी आपल्यासाठी चांगला असतो. तर मित्रांनो, ही झाली दुसरी टीम ट्रिक. आणि तिसरी टीम आपल्याला ऑपोजिशन टीमला फेवरेट मानून टीम बनवायची आहे. इथे आपण पहिल्या टीममध्ये आपण दिल्लीला फेवरेट मानले होते आणि इथे पंजाबला आपण फेवरेट मानूया, म्हणून आम्ही सर्व पंजाबचे बॉलर्स आणि पंजाबच्या टॉप ऑर्डर सर्व कव्हर केले आहे. आणि दिल्लीचे ते मिडल ओव्हरमध्ये बॉलिंग करायला येतात, सॉरी बॅटिंग करायला येतात, त्यांना आपण कव्हर केले आहे. दोन चांगले ऑलराऊंडर आणि रिषभ पंत विकेटकीपर यांना आपण कव्हर केले आहे. सॅम करन आणि शिखर धवनला कॅप्टन वाईस कॅप्टन ह्या टीममध्ये आपण केले आहे. तर लिव्हिंगस्टोन, जॉनी बेस्टोसुद्धा आपल्यासाठी चांगले पर्याय ठरतील. अर्शदीप सिंगची पहिली बॉलिंग तर आपल्यासाठी अर्शदीपसुद्धा चांगला ठरेल. तर मित्रांनो, अशा बनवायच्या आप आहेत आपल्याला ग्रँड लीगच्या टीम्स. मित्रांनो, ह्या ट्रिकने आपण एक दोन दिवसात ग्रँड लीग नाही जिंकू शकत, परंतु मेहनत करत राहायची आहे, आपल्याला यश नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. आणि आपण अजूनही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या मराठी बांधवाला. माझी बोलताना थोडी चूक होते तर समजून घ्या. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.